उत्तर पेशवेकालीन शाहिरांनी ज्या काय गणेश स्तुती केलेल्या आहेत ते आपण या गणेशोत्सवाच्या निमित्ताने बघत आहोत. त्यातलीच एक ही स्तुती. रंगराज आज महाराज गणपती, रंगराज आज महाराज गणपती, एकदंत वक्रतुंड, एकदंत वक्रतुंड, एकदंत वक्रतुंड, फरक्षांकुश करी प्रचंड, फरक्षांकुश करी प्रचंड, दिव्य तुझे गंडस्थळ, दिव्य तुझे गंडस्थळ, दिव्य मिरविती रंगराज आज महाराज गणपती, रंगराज आज महाराज गणपती.